नमस्कार, स्वागत आहे तुमचे प्रणय डेली जॉयमध्ये. आज ना सकाळी सकाळी मस्त वाडा अंगण वगैरे झाडून त्यावर कलरच्या पाण्याचा सडा वगैरे टाकून आज छान अशी रांगोळी काढली होती. रांगोळी काढून झाली, आता मला आंघोळीलाही जायचं होतं, कारण आज आहे Mahashivratri, त्यामुळे सकाळी सकाळी एवढी तयारी चालू होती. इथे ना माझी आंघोळही झाली होती आणि आज मी केसही धुतले होते, त्यामुळेच मग आता केस ओले न ठेवता सकाळी सकाळी मग कसे वाळवायचे म्हणून मग इथे एअर ड्रायरनेच मी केस असे सुकवून घेतले होते. केस धुतल्यानंतर मला ॲलर्जी आणि शिंकाचा खूप त्रास होतो, त्यामुळे मग मी इथे एअर ड्रायरनेच केस असे सुकून घेत असते.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम
आंघोळ झाल्यानंतर मस्त अशी देवपूजाही करून घेतली होती. रात्री हे ड्युटीहून येता वेळेस हे कच्चे चिकू घेऊन आले होते. आता हे चिकू कसे पिकवायचे हे तर मला माहिती नव्हतं, पण मी पपई अशी पेपरमध्ये गुंडाळून ठेवून पिकवत असते. म्हणलं यालाही पेपरमध्ये गुंडाळून ठेवूया, पिकते का ते बघूया म्हणून मग मी ते ना पपई जशी पिकवतात तशीच मी पेपरमध्ये यालाही गुंडाळून ठेवलं होतं. बघूया आता कसे होतात ते. इथे ना मी माझ्यासाठी चहा बनवत होते. चहाही तयार झाला होता. मग अगोदर चहा घेऊया म्हणून प्रणयही उठला होता, तर मग मी त्यालाही दूध बनवले आणि तोही पित होता आणि पेपरही आला होता, म्हणून पेपर वाचत वाचत मी चहाही माझा पिणं चालू होता. आणि सकाळी सकाळी मला एक कप चहा हवाच असतो, नाहीतर मग बाकीचे कामं सुचत नाही आणि त्यामुळे मग मी अगोदर चहा घेत असते. आणि हेही उठले होते आणि मला त्यांच्यासाठी बनाना स्मूदीही बनवायची होती. मग माझा चहा पिणं झाल्यानंतर मी त्यांच्यासाठी ते बनाना स्मूदीही बनवली होती. Mahashivratri म्हणजे हा सण नाही, तर ती आहे श्रद्धेची शक्ती, भक्तीची अनुभूती व विश्वासाची ऊर्जा. त्यामुळेच मग मी सकाळी सकाळी टीव्हीवर अशी शिवभजने लावलेली होती आणि माझी घरातीलही कामं चालू होती आणि हे ऐकल्यानंतर मनही शांत होतं आणि घरातील वातावरणही प्रसन्न निर्माण होत असते. बाहेर मुलांचं असं काही खेळणं चालू होतं आणि हे घरात आल्यानंतर अगोदर खायला मागणारच, त्यामुळे मग इथे मी साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली होती. अगोदर मी ते 2 बटाटे धुवून घेतलेले आहे आणि तेच मी इथं कापून घेत होते.
खिचडी बनवायला घेतलीच तर प्रणयचंही खेळून झालं होतं आणि तोही घरात आला होता. आणि आल्यानंतर काय साहेब म्हणले की मला ग्रेप्स खायचे. तर आता ग्रेप्स तर संपले होते आणि त्याचं असं असतं की ग्रेप्स नसलं काही नसलं की तेच त्याला खायचं असतं. आणि त्याला कसं तरी म्हणलं बनाना खा, तर बनाना नको म्हणत होता. तर त्याला कसं तरी कन्व्हिन्स केलं आणि मग त्याने बनाना घेतला. आता राहिलेले बटाटेही मी कट करून घेतले आणि पटकन साबुदाणा करून घेऊया म्हणून मग अगोदर मी कढाई ठेवली आणि कढाईमध्ये तेल टाकून म्हणलं अगोदर मिरची तळून घेऊयात, कारण की मुलं तिखट खात नाही. मग साबुदाणा थोडासा फिकाही केला तर मग चालेल. त्यासाठीच मग मी इथे ना कढाईमध्ये मिरची टाकली होती आणि ती व्यवस्थित अशी तळून घेतली. आणि तळल्यानंतर काढून त्यामध्ये मी ना बटाटे टाकले आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्याला हलवून त्याच्यावर झाकण ठेवून दिलं. साबुदाण्याच्या खिचडीसाठी मला शेंगदाण्याचा कुटही हवा होता, त्यासाठी मी ते एक वाटी भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला मिक्सरला बारीक करून घेतले. आता इथे बटाटेही चांगले शिजले होते, त्यामध्ये मग मी बारीक केलेली मिरची घातली. मिरची घातल्यानंतर त्याला छान 2 मिनटे असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि त्यालाही थोडंसं हलवून घ्यायचं आणि नंतर आपण भिजत घातलेला साबुदाणा घालायचा आणि साबुदाणा घातल्यानंतर त्यानुसार त्यात मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर त्याला 2-3 मिनटासाठी परत झाकण ठेवून तसं कलसू द्यायचं आणि मध्ये मध्ये परत परत त्याला हलवत राहायचं. तर तयार आहे आपली Sabudana khichdi. तर आता Sabudana khichdi केल्यानंतर मला लगेच बटाट्याच्या किसचा चिवडाही करायचा होता. तर मग त्यासाठी मी इथे बटाट्याचा किसही घेतला होता आणि तो तळून घेतला आणि तळून झाल्यानंतर मी त्या किसला एका टोपल्यात काढून घेतलं आणि त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, 2 छोटे चम्मच मीठ आणि 1 चमचा पिठी साखर आणि भाजून घेतलेले शेंगदाणे हे सर्व एकत्र करून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर तयार आहे आपला बटाट्याच्या किसचा चिवडा. आता हे सर्व झाल्यानंतर मी देवालाही नैवेद्य दाखवला आणि यांनाही फराळाचं करायचं होतं म्हणून यांच्यासाठीही ताट तयार केलं आणि त्यांनाही फराळाचं दिलं. आता हे सर्व झाल्यानंतर आम्ही आलो होतो मंदिरात. आमच्या कॉलनीमध्ये Mahadev, गणपती आणि विठ्ठल रुक्माईचं खूप मोठं मंदिर आहे. तिथेच आम्ही पूजा करण्यासाठी आलो होतो. इथे पूजा वगैरे केली आणि घरी आल्यानंतर माझे कपडेही धुवायचे राहिले होते. तर मग घरी आल्यानंतर कपडेही धुवून घेतले आणि तेच वाळू घालण्यासाठी मी इथे टेरेसवरती आले होते. कपडे वाळू घातले आणि खाली आले तर आमच्या साहेबांनी असा काही उद्योग करून ठेवला होता. चला तर मग आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.